नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा संप हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू आहे. आजचा हा चौथा दिवस असून येथील संघटनेच्या प्रमुखांनी सांगितले की शासन आमची कोणतीही दखल घेत नाही.
हक्काची. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. पगार वाढ झालाच पाहिजे, पगार वाढ झालाच पाहिजे. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनाची कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी. काम ज्यादा, काम ज्यादा. इन्कलाब, इन्कलाब.
आता कसं देत नाही. कंपनी तुपाशी, कंपनी तुपाशी. काम ज्यादा, काम ज्यादा. पगारवाढ आमच्या हक्काची, पगारवाढ आमच्या हक्काची, पगारवाढ आमच्या हक्काची. पगारवाढ झालीच पाहिजे, पगारवाढ, पगारवाढ, पगारवाढ.
जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजना ही 2014 पासून लागू झालेली आहे, 2012 पासून. तर तेव्हापासून आज चौथा दिवस आहे याचा आपला उपोषणाचा.
नाही, आजचा दिवस सांगा तुमचा कितवा दिवस? चौथ्या दिवसामध्ये तुमचं शासनाने काय दखल घेतलेली नाही?
आणखीपर्यंत शासनानं पाहिजे तशी दखल घेतलेली नाही आहे. शासनानं पूर्णपणे टिपे आणि सोसायटीवर निर्णय सोडून दिलेला आहे.
तुम्ही त्यांना पत्रव्यवहार वगैरे?
हो सर, पत्रव्यवहार व्यवस्थित चालू आहे, सगळं वेळेवर केलं आहे, पण कुठल्याही प्रकारची अपेक्षित जी दखल आहे ती घेतलेली नाही आहे. उलट टाळायचा प्रकार करणे सुरू करतात.
आपले अधिकारी येऊन इथं भेट देऊन गेले का?
नाही सर.
नाही कोणी. काल आरोग्यमंत्री आणि आपले अध्यक्ष कराड साहेब यांची बैठक झाली. त्यांच्यासोबत CO sir आणि TPचे अधिकारी होते. त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही पेमेंट वाढवून देतो. जो CTC आहे तो दाखवला आणि जे तुमच्या हातामध्ये ते 15,600 इन हँड तुमच्या हातात येईल म्हणे. तर आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की यामध्ये आमचा गुजारा होत नाही, एवढी महागाई वाढलेली आहे, यामध्ये कसा गुजारा होईल. त्यासाठी त्यांनी संप चालूच ठेवा सांगितलं आणि आज चौथा दिवस आहे, संप चालूच आहे. जोपर्यंत किमान वेतन होत नाही तोपर्यंत हा संप चालू राहील.
किमान वेतन किती लागू व्हायला पाहिजे?
किमान वेतन जे गव्हर्नमेंटच्या कायद्यानुसार आहे तर ते 26,000 आहे, तर त्या हिशोबाने आम्हाला किमान वेतन भेटायला पाहिजे. जे गव्हर्नमेंटचे रूल्स आणि नियम आहेत त्यानुसार त्यांनी दिलं तरी चालेल.
आता सध्या किती वेतन भेटेल तुम्हाला?
आता सध्या आम्हाला आतापर्यंत 12,240 भेटत होतं, परंतु आता त्यांनी जेव्हापासून संघटना सुरू झाली तेव्हापासून 1000 रुपये त्यांनी वाढवले.
या तुमच्या मागण्याची दखल जर त्यांनी घेतली नाही वरती, पुढची भूमिका काय असणार आहे?
जर मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन तीव्र स्वरूपात करण्याचं आमचे अध्यक्ष यांनी सांगितले आहे.
नाव सांगा.
माझं नाव प्रभाकर सपकाळ.
आरोग्य मित्र.
चालू.